Hello guys, welcome back to my channel. तर मित्रांनो, आता परीक्षा बोर्डाची जवळ आलेली आहे. काही दिवसावर दहावीचे आणि बारावीचे पेपर जवळ आलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण S S C board दोन हजार सव्वीस, तर S S C board दोन हजार सव्वीस मध्ये हा बोर्डाचा पेपरचा पॅटर्न कसा राहणार आहे आणि यामध्ये कोणता प्रश्न किती मार्काचा राहणार आहे यामध्ये आपण डिस्कशन करणार आहे. कारण बऱ्याच लोकांना बोर्डाच्या पेपरमध्ये ऐंशी मार्काचा पेपर त्यांच्याकडून पूर्ण सॉल्व्ह होत नाही, काही प्रश्न त्यांचे असेच राहतात. तर मित्रांनो, त्याबद्दल मी या ठिकाणी आज थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर तत्पूर्वी आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो की बोर्डाच्या मराठीच्या पेपरमध्ये पाच विभाग परीक्षेमध्ये येत असतात आणि पहिला विभाग म्हणजे पहिला प्रश्न, दुसरा विभाग म्हणजे दुसरा प्रश्न, तिसरा विभाग तिसरा प्रश्न, चौथा विभाग चौथा प्रश्न, पाचवा विभाग विभाग पाचवा प्रश्न. अशा प्रकारे एक तुम्ही एक लक्षात ठेवायचं. तर पहिला विभागामध्ये या ठिकाणी हा पहिला विभाग म्हणजे गद्य विभाग. गद्य विभागाला या ठिकाणी अठरा मार्क्स येतात. अठरा मार्काचा गद्य विभाग दोन लेसनचे दोन पॅराग्राफ या ठिकाणी विचारले जातात. तर पहिला पॅराग्राफ सात मार्काचा असतो, दुसरा पॅराग्राफ सात मार्काचा आणि चार मार्काचा हा अनसीन पॅसेज बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारला जातो. अनसीन अपठित उतारा सुद्धा त्याला बोलले जाते. अपठित उतारा म्हणजे टेक्स्ट बुकच्या बाहेरचा एक उतारा, एक पॅराग्राफ. तर या ठिकाणी हा चार मार्काचा विचारला जातो. तर गद्य विभाग विभाग एक टोटल हा अठरा मार्काचा प्रश्न आहे. विभाग दोन हा पद्य विभाग. पद्य विभागामध्ये दोन प्रश्न असतात. एक प्रश्न आठ मार्काचा, दुसरा प्रश्न आठ मार्काचा. या पहिल्या आठ मार्कामध्ये दोन दोन मार्काचे चार प्रश्न विचारले जातात आणि दुसरा आठ मार्काचा जो रसग्रहण असतो, अप्रिशिएशन, तर आठ मार्काचे अप्रिशिएशन असते. तर मित्रांनो, या ठिकाणी दुसरा प्रश्न हा सोळा मार्काचा असतो. त्यानंतर विभाग तीन हे स्थूल वाचन म्हणजे रॅपिड रीडिंग. तर स्थूल वाचन विभाग तिसरा हा सहा मार्काचे दोन प्रश्न असतात. टोटल तीन प्रश्न विचारले जातात. तीन पैकी आपल्याला दोन लिहायचे असते. एका प्रश्नाला तीन मार्क्स असे टोटल सहा मार्क्स या ठिकाणी असतात. तर विभाग चार हा असतो व्याकरणाचा विभाग. व्याकरणाचा विभाग चौथा असतो. तर व्याकरण बोर्डाच्या परीक्षेमध्ये मित्रांनो सोळा मार्काचे विचारले जाते. तर आठ मार्कामध्ये दोन मार्काचे वाक्याचे प्रकार ओळखा, दोन मार्काचं वाक्य रूपांतर आणि चार मार्काचे वाक्यात उपयोग विचारले जाते. हा आठ मार्काचा प्रश्न. पुढचा आठ मार्काचा प्रश्न शब्द संपत्ती यामध्ये असते. शब्द संपत्तीमध्ये चार प्रश्न विचारले जातात. समानार्थी, विरुद्धार्थी, लिंग बदला, वचन बदला किंवा शब्द समूहाबद्दल एक शब्द, या पाच पैकी कुठलेही चार विचारले जातात.
त्यानंतर त्यामध्ये दुसरा टॉपिक, लेखन नियमानुसार लेखन करा. म्हणजे दोन सेंटेन्स त्या ठिकाणी दिले जातात. त्या दोन सेंटेन्समध्ये एक शब्द चुकीचा केलेला असतो, त्याला बरोबर करून लिहायचे असते. तिसरा असतो या ठिकाणी विरामचिन्हे ओळखा. तो टोटल असे आठ मार्काचे प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. विभाग पाचवा हा उपयोजित लेखन असतो, म्हणजेच रायटिंग स्किल. तर रायटिंग स्किल हे टोटल चोवीस मार्काचे असते. चोवीस मार्कामध्ये सहा मार्काचे लेटर रायटिंग असते. त्यानंतर दहा मार्काचा हे तीन प्रश्न असतात, तीन पैकी कुठलेही दोन सोडवायचे असतात. बातमी लेखन, कथा लेखन, जाहिरात लेखन या तीन पैकी कुठलेही दोन सोडवायचे असतात. आणि राहिला शेवटचा प्रश्न, प्रश्न पाचवा अ आ इ ई वाला प्रश्न. तीन टॉपिक देतात. तीन टॉपिक पैकी कुठल्याही एका विषयावर आपल्याला एसे रायटिंग लिहायचे असते, निबंध लिहायचा राहतो. तर निबंध सुद्धा आठ मार्काचा असतो. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही S S C board दोन हजार सव्वीस ची मा क्वेश्चन पेपर हा अशा प्रकारे तुमच्यासमोर मराठीचा येणार आहे. आणि मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्हाला टायमाचं कॅल्क्युलेशन आपण कसं केलं पाहिजे की जेणेकरून आपला पूर्ण पेपर झाला पाहिजे. मित्रांनो, तर तुमचा पेपर जर दहा दहा मार्काचा जर क्वेश्चन असेल तर त्या ठिकाणी त्या प्रश्नाला आपण वीस मिनिटं दिली पाहिजे. वीस मिनिटामध्ये तो दहा मार्काचा प्रश्न आपल्याकडून सॉल्व्ह झालाच पाहिजे. तर टोटल आपले आहे ऐंशी मार्काचा पेपर, तर ऐंशीच्या डबल आपले होणार एकशे साठ मिनिट. तर एकशे साठ मिनिट म्हणजे दोन घंटे चाळीस मिनिट. तरी आपल्याकडे वीस मिनिटं वाचतात. तर त्या वीस मिनिटामध्ये आपण पूर्ण पेपर पुन्हा एकदा रीचेक करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही जर हा बोर्डाचा पेपर सॉल्व्ह केला तर तुमचा कुठलाही प्रश्न मागे राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्हाला जो प्रश्न चांगल्या प्रकारे येत असेल त्या प्रश्नाची सुरुवात करा, तो प्रश्न सुरुवातीला लिहा. नाहीतर एखादा प्रश्न आला नाही, लिहिला, पुन्हा कट केलं, पुन्हा चुकवला, अशा प्रकारे जर केले तर तुम्हाला कमी मार्क मिळतील. तर जो प्रश्न तुम्हाला चांगल्या प्रकारे येत असेल त्या प्रश्नापासून सुरुवात करा. कोणताही प्रश्न तुम्ही सुरुवातीला बोर्डाच्या परीक्षेमध्ये लिहू शकता. तर मित्रांनो, यामध्ये जर कोणाचे काय डाऊट असेल, शंका असेल तर तुम्ही कमेंट जरूर करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.